मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सहकुटुंब मतदानासाठी मतदान केंद्रावर ते पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी हा संपूर्ण लोकसभा निवडणुकीचा टप्पा हा आपल्या उमेदवारांसाठी आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी म्हणून पिंजून काढलेला होता. प्रचार आजचा धुरळा शांत झाल्यानंतर, थंडावल्यानंतर काल त्यांनी क्रिकेटच्या मैदानात उतरतही फटकेबाजी केलेली होती.
चला घ्या लवकर.
आता आज मात्र मतदान करण्यासाठी म्हणून ते मतदान केंद्रावर पोहोचणार आहेत.
इथे काय भाषण हे फक्त यांचा भाषण.
तर या ठिकाणची ही दृश्य आता आपण पाहतो आहोत मुख्यमंत्र्यांची.
हॅलो हॅलो मॉर्निंग.
ठाण्यात त्यांचं मतदान असणार आहे, ते सहकुटुंब मतदान करतील. किसननगरमधील मतदान केंद्रावर ते मतदान करणार आहेत. या ठिकाणी त्यांचे पुत्र विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे सुद्धा पाहता येत आहेत.
अच्छा, मी इकडे नाही आता येत आहे ना. चल घ्या.
ही लोकसभा निवडणूक मुख्यमंत्र्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि त्यांचे पुत्र कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा रिंगणात आहेत.
हा बस,
आणि आज मतदानाला जाण्याआधी श्रीकांत शिंदे यांच्या आई त्यांचं औक्षण करतायत.
यशस्वी भव.
खरं तर त्यांची उमेदवारी अधिकृतपणे उशिरा जाहीर करण्यात आलेली होती,
मेरा जिधर हाथ लगता उसको मालूम है.
मात्र त्यानंतर चांगलाच जोर श्रीकांत शिंदे यांनी लावलेला होता. विविध विकास कामांच्या माध्यमातून ते मतदारांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होताच. त्यानंतर सुद्धा प्रचार रॅली, सभा मोठ्या प्रमाणात झालेल्या होत्या. पंतप्रधानांची सभा झालेली होती आणि कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर आहेत. मात्र इथून मोठ्या लीडनं आपण विजयी होणार असा विश्वास श्रीकांत शिंदे व्यक्त करतात.
चल शुभेच्छा. हा घ्या.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता या ठिकाणी आपल्याला पाहता येत आहेत. आज हे सगळेच नेते मंडळी मतदानाच्या दिवशी काहीसे आपण म्हणूया रिलॅक्स्ड मूडमध्ये असतात, कारण गेले काही दिवस म्हणजे जवळजवळ महिना दीड महिना या सगळ्याच नेते मंडळींनी विविध भागांमध्ये प्रचार केलेला आहे.
आज महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा, पाचवा टप्पा मतदानाचा आहे.
पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरत होते.
सकाळपासूनच मतदार उत्साहामध्ये मतदानाला उतरलेत. माझं सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपलं एक मत इतिहास घडवेल, आपलं एक मत राष्ट्र घडवेल आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ही देशाच्या विकासाची आहे. त्यामुळे सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं. आणि मी तर म्हणेन की या देशामध्ये या देशाचं पुन्हा एकदा नेतृत्व करण्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी देशातले सर्वजण आतुरलेले आहेत, आतुरतेने वाट पाहत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील एक वातावरण पाहत असताना लोकांच्या प्रतिक्रिया मी बघितल्या की देशाच्या विकासासाठी, देश घडवण्यासाठी ही निवडणूक आणि मतदान आम्ही करतोय. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर लोकांनी घराबाहेर पडावं, अगदी ऊन व्हायच्या आधी मतदान करावं आणि आपला मतदानाचा पवित्र हक्क या ठिकाणी बजवावा, अशा प्रकारची माझी नम्र मतदारांना विनंती आहे.
सीएम साहेब, आपले जे काही विरोधक आहेत ते आता आरोप प्रत्यारोप सुरू करू लागलेले आहेत की काही पाचपाखाडीमध्ये काही बाहेरची लोक आलेली आहेत, बोगस मतदान होऊ शकतं, काही ठिकाणी EVM बंद पडले आहेत, त्याच्यावर देखील संशय व्यक्त केला जातोय.
मी आत्ताच कलेक्टरना फोन केला होता. नौपाड्यातलं एक EVM एक तास काहीतरी बंद पडलं आणि ते तात्काळ सुरू करण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. खरं म्हणजे सकाळीच किंवा रात्रीच अशा प्रकारचं वक्तव्य करणं, बोगस मतदार आणण्याची आम्हाला आवश्यकता काय? आज संपूर्ण मतदार जो आहे आज महायुतीच्या प्रेमात आहे. आज आम्ही ठाण्यामध्ये जे काम केलं आहे, ठाणे हा शिवसेनेचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या ठाण्यावर शिवसेना प्रमुखांनी प्रेम केलेलं आहे. या ठाण्यासाठी मी गेले अनेक वर्ष काम करतो. या ठाणे हा महायुतीचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथं मतदार स्वेच्छेने स्वतः आजच्या 20 तारखेची वाट पाहत होते. त्यामुळे ज्यांनी वक्तव्य केलं आहे त्यांनी हत्यारं खाली टाकलेली आहेत, पराभवाची चाहूल त्यांना लागलेली आहे आणि जेव्हा पराभव दिसतो त्यावेळेस मग अशा प्रकारची वक्तव्य लोकांकडून ऐकू येतात. त्यामुळे कोणाच्या बोलण्याकडे मी काही लक्ष देत नाही. मी एवढंच सांगतो की सगळ्यांनी मतदान करा, लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा आणि आपला हक्क जो आहे मतदानाचा हक्क या निवडणुकीमध्ये बजवा आणि चांगले काम करणारे उमेदवार निवडून द्या.
सीएम साहेब, अजून एक सीएम साहेब, आणखीन एक महत्वाचा प्रश्न म्हणजे मुंबईतल्या 36 मशिदींमध्ये फतवे काढण्यात आलेले आहेत, त्यावरनं काल एक जे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
साहेब, अबकी बार किती पार आणि ठाणे कल्याणमध्ये कोण होणार?
संजय राऊत यांच्या विरोधात ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि दीपक केसरकर किंवा इतर जे काही नेते आहेत त्यांनी देखील याच्यावर आरोप व्यक्त केलेला आहे.
खरं म्हणजे असं पहिल्यांदाच पाहायला मिळतंय की फतवे काढण्याचा प्रकार. खरं म्हणजे धार्मिक जे लोक आहेत, ज्यांना धार्मिक अधिष्ठान आहे, आध्यात्मिक अधिष्ठान आहे, त्यांनी अशा प्रकारचे जाहीर वक्तव्य करणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे. मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, कुणी असतील, परंतु यावेळेस दुर्दैवाने अशा प्रकारचे फतवे निघाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. शेवटी आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जातोय. विकास हा सगळ्यांनाच मिळणार आहे. विकासाचे लाभार्थी सगळेच हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे असतील.
आणि जे काही धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही आणि या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवतील.
साहेब, मोदींना देखील शिव्या देण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे, याचा थेट परिणाम दिसेल या निवडणुकीमध्ये.
मोदीजींना, जे मोदीजी आज देशाचं नेतृत्व करतायत, आज आपण 10 वर्षामध्ये केलेली कामं आपण मोदीजींची पाहिलेली आहेत, जी 50-60 वर्ष काँग्रेसला करता आली नाही, जमली नाही, पुढे 100 वर्षात देखील जमणार नाही, अशी कामं 10 वर्षामध्ये <clears throat> मोदीजींनी केली. आणि अशा नेतृत्वाला शिवीगाळ करणे, आरोप करणं, खालच्या पातळीवर बोलणं हे सूर्यावर थुंकण्यासारखा प्रकार आहे. आणि म्हणून त्यांची जागा 2014ला दाखवली होती, 2019ला तर विरोधी पक्षनेता बनण्या इतके सदस्य संख्या देखील मिळाली नव्हती आणि 2024ला पण आता त्यांची जनता त्यांना जागा दाखवेल आणि मोदीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करेल.
सर, युवा पिढीला काय आव्हान? युवा पिढी घरात बाहेर पडा.
फर्स्ट टाइम वोटर जे आहेत, युवा पिढी आहे, युवा पिढी हे देश घडवणारी पिढी आहे आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, आमचं सरकार या युवा पिढीसाठीच आम्ही काम करतोय. त्यांना रोजगार, स्वयंरोजगार, त्यांच्या हाताला काम, स्वतःचं बिझनेस करण्यासाठी जे जे काही करायचं केंद्र आणि राज्य सरकार त्यांना मदत करतंय. त्यामुळे त्यांनी बाहेर येऊन भरपूर मतदान करावं, सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या देशाचा इतिहास घडवावा.
साहेब, अब की बार किती पार आणि ठाणे कल्याणमध्ये कोण खासदार?
आणखी एक महत्वाचा प्रश्न, गिरीश, गिरीश, एक मिनिट गिरीश.
अब की बार किती पार आणि ठाणे कल्याणमध्ये कोण होणार खासदार?
झालं ना आता ठाणे आणि कल्याणमध्ये, कल्याणचा इकडे उमेदवार आहे, लीड मोजायचं आहे, ठाण्याचा उमेदवार इकडे आहे, लीड मोजायचं आहे. कारण जनतेने ठरवलं आहे की या ठाणे आणि कल्याण हा युतीचा बालेकिल्ला, ठाणे कल्याण भिवंडी हा युतीचा बालेकिल्ला आहे, MMRमध्ये पालघर देखील युतीचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथे चारही जागा महायुती जिंकेल, मुंबईतल्या 6 जागा महायुती जिंकेल. मुंबईमध्ये गेल्या 2 वर्षात केलेलं आम्ही काम, मुंबईमध्ये झालेला बदल आणि गेल्या आमच्या सरकारच्या अगोदर मुंबईचं केलेलं जे काही ज्या मुंबईच्या खड्ड्यांना असेल, गैरसोयींना असेल, जे जबाबदार जे लोक आहेत त्यांना या निवडणुकीमध्ये लोक जनता धडा शिकवतील. मुंबईकर, बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा परत आणणार, त्यांचे सर्व प्रकल्प रखडलेले आम्ही पूर्ण करणार.
साहेब, आणखीन एक गोष्ट आहे, कालपासून एक मुद्दा गाजतोय मुख्यमंत्री पदाचा. उबाठा गटाने आपल्यावर आरोप केलेला आहे, परंतु शरद पवार यांनी आता तेच आरोप फेटाळून लावलेले आहेत, तोंडावर पडले.
अरे ते जाऊ दे ना. हो बिलकुल, तोंडावर ते तोंडावर आपटलेत, कधीच आपटलेत ते, आणि यापुढे आता तोंड फुटतील त्यांची.